भूताची स्टोरी म्हटलं की लोकांचे कान टवकारले जातात. पाय उलटे होते का? पांढरी साडी घातलेली बाई होती का? उंच होतं का भूत? असे अनेक प्रश्न लोक भूत बघणाऱ्यांना विचारले जातात. मुंबईतल्या जे जे रुग्णालयात भूत एका डॉक्टरने पळवून लावलं होतं. कोण होता तो डॉक्टर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ तात्याराव लहाने यांची नियुक्ती मुंबईतल्या जे जे रुग्णालयात झाली होती. तात्याराव लहाने सलग 17 ते 18 तास काम करायचे. खेड्यापाड्यातील अनेक रुग्णांवर त्यांनी शस्त्रक्रिया करून त्यांची दृष्टी परत मिळवून दिली होती. डॉक्टर आदल्या दिवशी रुग्णाची तपासणी करायचे, मग त्यांना ॲडमिट करून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच रुग्णाची शस्त्रक्रिया असं नियोजन असायचं. काही कालावधीनंतर त्यांना असं लक्षात आलं की पहिल्या दिवशी जितके रुग्ण ॲडमिट व्हायचे त्यापैकी जवळपास सर्व स्त्रिया रात्रीच्या दरम्यान हॉस्पिटलमधून पळून जायच्या. ही नेमकी काय भानगड आहे याचा शोध त्यांनी लावायचं ठरवलं. रात्रीच्या दरम्यान रुग्णालयात भूत असतं आणि ते स्त्री रुग्णांना दिसतं, म्हणून स्त्रिया रुग्णालयातून पळ काढतात असं त्यांना कळालं. या भूताचा बंदोबस्त करायचा डॉक्टरांनी ठरवलं. अमावस्येचा मुहूर्त त्यांनी साधला आणि मुद्दामून काही स्त्रिया रुग्णांना ॲडमिट करून घेतलं. ज्या स्त्री रुग्णांच्या कक्षात हे भूत आणि अशी अफवा होती त्याच कक्षात एका खाटावर डॉक्टर लहाने स्वतः अंगावरती पांघरून घेऊन झोपले. मध्यरात्री 3च्या सुमारास भूत भूत म्हणून सर्व स्त्रियांनी आरडाओरडा सुरू केला. डॉक्टर त्यात भूताच्या दिशेने पळाले. पाहतात तर काय, चक्क स्त्री कक्षातील वॉर्डन. डॉक्टरांना पाहून त्या स्त्री वॉर्डनची बोबडी वळाली. इतके दिवस आपण भूत बनून स्त्रियांना पळवले होते, आता या रुग्णालयातून आपल्याला पळ काढायची वेळ आलेली आहे. आपलं काम हलकं व्हावं म्हणून रात्रीचे भूत बनवून इथल्या पेशंटला मी पळवून लावायचे असं चौकशी अंती वॉर्डननी कबुली दिली. डॉक्टर तात्याराव लहाने यांनी खऱ्या अर्थाने लोकांना डोळस बनवलं आणि जे जे रुग्णालयातील स्त्री पेशंटला सुद्धा. जेव्हा जेव्हा जे जे रुग्णालयातला भूताचा किस्सा लोक सांगतात तेव्हा डॉक्टरांचा उल्लेख नेहमी केला जातो. तसं भूतबीत काही नसतं, विज्ञानानं हे सिद्धही केलं आहे. पण आजही लोकांना भूताच्या गोष्टी म्हटलं की खूप उत्सुकता असते. सांगणारा सुद्धा असलं वातावरण निर्माण करून सांगतो की प्रत्येकाचा त्यावरती विश्वास बसेल. तुम्हाला कसा वाटला हा भूताचा किस्सा कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. अशा बऱ्याच गोष्टी आमच्याकडे आहेत, हे ऐकण्यासाठी वेध मराठी मनाच्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका.